पूल पार करण्याचा प्रयत्न करताना दुचाकी गेली वाहून. बाळापूर HADGAON मार्गावरील पांडव पुलावरून पाणी जात असताना एक तरुण दुचाकीवरून हा पूल पार करण्याचा प्रयत्न करत होता. यावेळी संभाजी ब्रिगेडचे सामाजिक कार्यकर्ते गजानन सोळंके यांनी या तरुणाला थांबवण्याचा प्रयत्न केला तरी तो तरुण न ऐकता तो पुढे गेला आणि पाण्याच्या प्रवाहाने त्याची दुचाकी खाली पडली आणि दुचाकी पाण्याच्या प्रवाहात वाहून गेली, परंतु यात सुदैवाने तरुणाचा जीव वाचला.
आपल्या तर हा एक दिवस मात्र जाऊ नका, पाणी जास्त आहे. सोयरे वापस या, सोयऱ्या वापस ये, मी रोजचा हो, गावातला हो. अरे बाबा वापस ये. लोक म्हणतात की तुम्ही व्हिडिओ घेऊस तर त्याला वाचवायला पाहिजे होतं, पण तो काठावर होता त्यावेळेसच मी त्यांना खूप समजावून सांगण्याचे प्रयत्न केले. पण आता बघू शकता आपण की तो पाण्यामध्ये गेलेले आहेत, मित्र पाण्याच्या मधोभागी गेलेला आहे. आणि खरोखरच या गोष्टीची मला खंत वाटते की मी सामाजिक क्षेत्रात काम करत असताना कोणाचा तरी जीव वाचवण्यापेक्षा त्याचा व्हिडिओ घेत आहे, पण नाईलाज असतो मित्रांनो, पाणी टोंगळ्याच्या वर गेलेलं आहे. तुला समजावून सांगतो मित्र, वापस ये असं मला वाटते, पण बघा गाडी वाकली, बहुतेक गाडी पाण्यामध्ये. मित्र जीव वाचव, वापस ये, वापस ये, गाडी जाऊ दे, वापस ये मित्र, वापस ये रे, गाडी सोड, ऐकव, पहाटे गाडी काढून देतो तुला, वापस ये, वापस ये, गाडी जाऊ दे, वापस ये मित्र, वापस ये रे, गाडी सोड, ऐकव, पहाटे गाडी काढून देतो तुला, वापस ये मित्र, वापस ये, ऐकव माझं. अरे यार सोडली गाडी, वापस ये, वापस सोड गाडी, ये वापस, ऐकू ये, ये ये वापस ये. अरे एक पाऊल टाकला तर पुढे डोक्या इतका जाशील खाले, खूप घातक परिस्थिती आहे. अशा घातक परिस्थितीमध्ये माघार घेतलेली चांगली असते बाळा, लवकर वापस ये, तुझी गाडी सकाळी काढून देतो. धन्यवाद. तो माघारी फिरलेला आहे आणि त्याचा जीव.